शरीराचा सुमारे साठ टक्के भाग पाण्याने व्यापलेला असतो. पाणी हे सर्वात महत्त्वाचे पोषक तत्व आहे, ज्याची आपल्या शरीराला दिवसभरात किमान दर काही तासांनी गरज असते. पचन, तापमान नियंत्रित करणे आणि पोषक द्रव्ये वाहून नेण्यापासून अनेक महत्त्वाची कार्य करण्यासाठी आपल्या शरीराला त्याची आवश्यकता असते. तहान लागणे ही तुमच्या मेंदूची तुम्हाला सांगण्याची पद्धत आहे की तुम्ही निर्जलित आहात आणि तुमच्या शरीरात योग्यरित्या कार्य करण्यासाठी पुरेसे द्रव्य नाहीत. यासाठी जाणून घ्या पाणी पिण्याचे काही आठ नियम. म्हणूनच आजचा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि हो, त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहात तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा आपण आरोग्यविषयक माहिती घेऊन येऊ त्याचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. सकाळी उठल्यावर लगेच पाणी प्यावे. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि पचनक्रिया सुधारते. जेवणाच्या तीस मिनिटे आधी आणि जेवणानंतर एक तासानंतर पाणी प्यावे. जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने पचनशक्ती कमी होऊ शकते. पाणी नेहमी बसून प्यावे, उभे राहून पाणी पिणे टाळावे. पाणी पिताना एक एक घोट करून हळूहळू प्यावे. अस्वच्छ, दूषित पाणी पिऊ नये. आपल्या शरीराची आवश्यकता पाहून पाणी प्यावे. जास्त गरम किंवा जास्त थंड पाणी पिऊ नये. दिवसाला आठ ते दहा ग्लास पाणी पिणे आरोग्यासाठी आवश्यक आहे. सकाळी उठल्यावर, जेवण करण्यापूर्वी आणि जेवणानंतर तसेच दिवसभर तहान लागल्यावर पाणी प्यावे. धन्यवाद.